पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केलेली. इंदिरा गांधींनी घेतलेल्या निर्णयाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्या काळी घेतलेल्या आणीबाणीच्या निर्णयाचा आज ठिकठिकाणी भाजपकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. आणीबाणीत संघर्ष करणाऱ्या स्मरणार्थ करणाऱ्यांच्या स्मरणार्थ भाजपतर्फे आज राजभवनात संविधान हत्या दिवसाचं आयोजन करण्यात आलेलं. संविधान हत्या दिवस जाहीर करत ठिकठिकाणी भाजप नेत्यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेसवरच जोरदार टीका केली आहे.
पचास साल पहले इस देश में लोकतंत्र को समाप्त करने का प्रयास हुआ था. स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने न केवल emergency लगाकर सारे विपक्ष के लोगों को जेल में डाला था, लेकिन भारत के लोकतंत्र संग्राम सेनानियों ने एक ऐसी लड़ाई लड़ी कि जिसके कारण भारत का संविधान बचा और भारत का लोकतंत्र बचा. इसलिए दिन बहुत महत्वपूर्ण है. हमारी पीढ़ियों को ये बताना होगा कि भारत का लोकतंत्र हमने बचाया है.
तर भाजप राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य vinay sahasrabuddhe मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आई श्रीमती sarita fadnavis आणि काकी shobhatai fadnavis यांचा सत्कार केला. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने भाजपतर्फे आणीबाणीच्या काळात संघर्ष केलेल्यांचा सत्कार करण्यात आलाय. फडणवीसांच्या आई आणि काकूंसह त्यांचे वडील gangadhar fadnavis देखील आणीबाणीच्या काळात जेलमध्ये होते. दरम्यान आणीबाणीवरून भाजपने केलेल्या टीकेला विरोधकांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाहूया.
मोदी साहब कहते एक हैं और करते एक हैं. आज अगर संकट में है, ये जो संविधान है, ये जो संकट में है आपके वजह से है, किसी और के वजह से नहीं. आप ही इस संविधान को संकट में डालें.
गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये अघोषित आणीबाणी, अघोषित प्रचंड भ्रष्टाचार, काळा बाजार, आपापल्या लाडक्या उद्योगपतींवरती सरकारी संपत्ती अशी लुटली जाते. हा फरक तुम्ही समजून घ्या. तेव्हाची आणीबाणी अधिकृत आणि आताची अघोषित आणीबाणी गेल्या दहा वर्षातली. तेव्हा भारतीय जनता पक्षानंही ढोंग करू नये. आणीबाणी आली आणि गेली. खरं म्हणजे आता गेल्या दहा वर्षातल्या आणीबाणीविरुद्ध लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे आणि ते काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं पाहिजे.